हां, एक काम करा दादा, तुम्ही आता आता आहे ना, तुम्ही ताईच्या खांद्यावर हात ठेवा आणि असे बघा, डोळ्यांमध्ये डोळे टाकून बघा. हो ताई, तुम्ही पण बघायचं हो, असं वरमान करून बघायचं तुम्ही. हां हां, बघा बरं. हां, मस्त जमलं आहे बरं जेवढं. आजी, ही पाच रुपयाची नोट आहे ना, खाली करा जरा, ते नवरदेवच्या तोंडासमोर आहे, ते बाजूला करा. हम्म.
हा पहाडी झोपलाय. ओ फोटोवाले भाऊ, नवरदेव नवरी आले ना.
हां, आले का? हां हां, आलो आलो, दोन मिनटात आलो आलो. चल भाऊ. हां दादा, ते photo selection करायला आले नाही तुम्ही अजून? बरं बरं, लवकर करून घ्या ना ते. हां, आणि पेमेंटचं? बरं, चालेल, ठीक आहे. हॅलो, अहो दादा, एक वर्ष होऊन गेला तरी तुम्ही फोटो सिलेक्शनला येत आणि काय लावून दिलं आहे तुम्ही? मोकळे करा ना एकदाचं. मागे कोणाचा आवाज येतो आहे? कोण रडतं आहे? ओ बापरे, पुऱ्या पण होऊन गेला आणि तरी पण तुम्ही फोटो सिलेक्शनला येत आणि काय नवई करता हो? या ना. आता काय बोलू मी तुम्हाला पण, जाऊ द्या भाऊ, ठेवा फोन. का हो दादा, ते photo selection करायला कधी येत आहे तुम्ही? हा झाला बी एवढा मोठा. बरं, काय तारीख आहे? हा चालेल, बुक करून घेतो ना मी. आणि ते आपलं पेमेंटचं कधी करताय? बरं, दोन्ही बाप बेट्यांचं सोबत करता का? चालेल, मग photo selection बी सोबत करून घ्यायचा ना. हा, एकाच अल्बममध्ये करून टाकू दोघांचे.